आता मला समजलं की आपल्याकडे मला वाटतं काहीतरी एकोणीसशे त्र्याहत्तर पंच्याहत्तर पासून घराच्या जागेचे नावावर व्हायचा प्रश्न आहे. किती आमदार झाले असतील, कधीपासून आहे भाऊ विषय? इथं वसंतनगरमध्ये एकाहत्तर पासून विषय, साडेतीनशे घरकुल येऊन माघारी गेली, खरंय का? तुम्ही विचार करा, एकोणीसशे एकाहत्तर पासून जर तुमच्या नावावर तुमची जागा होत नसेल तर एका एकाहत्तर पासून किती आमदार झाले असतील मला सांगा. की तुम्ही आंदोलन करायचा प्रयत्न केला, उपोषण करायचा प्रयत्न केला, तुमचं उपोषण दाबायचा प्रयत्न झाला, वरून पोलिसाकडून तुमचे उप उपोषण तुमचे मोडीत काढायचा प्रश्न झाला, तुम्हाला हुसकावून लावायचा प्रयत्न झाला, झाला का नाही? अहो तुमच्या हक्काचा विषय आहे तो. नाईक साहेबांनी तुम्हाला पुनर्वसन झालं, धरण झालं म्हणून इकडे पण तुमचं पुनर्वसन केलं, त्याचा लेआउट झाला, त्याचे आदेश झाला. तुम्ही वर्षानुवर्ष इथं आता पन्नास वर्ष होऊन गेले असतील तर राहताय तुम्ही, घरपट्टी भरताय, पाणीपट्टी भरताय, सगळं टॅक्स तर भरताय की नाही, का फुकट राहताय तुम्ही इथं? मग ह्या सगळ्या गोष्टी होत असताना जर तुमची जागा तुमच्या नावावर होत नाही तर इथलं प्रशासन काय करतंय, इथले आमदार काय करते?
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.